बघा सगळी आपली गँग इथे रेडी आहे मस्तपैकी. मग कसं वाटतंय?
मस्त, एकदम छान.
आणखीन एक मेंबर आहे आमच्या बरोबर, मकाव. चावू नका मला. Welcome to Dahanu. Sunset time. Wow, शंख शिंपले गोळा करणं सुरू झालंय. नारळाची झाडं एवढी छान वाटतात ना. ब्ल्यू स्काय, राईडचे मस्त ऑप्शन आहे तिकडे. वाव, मस्त इथे शेकोटी पेटली आहे आणि शेकोटी बरोबर सगळ्यांची मैफिल जमले. वाव, मग कसं आहे जेवण? चांगलं आहे. लाडक्या बहिणींचा special video. Good morning, welcome back to another vlog. Aarav दिसतोय तुम्हाला. हाय. म्हणजेच आपण चाललोय फॅमिली पिकनिकला आणि यावेळेला डेस्टिनेशन आहे bordi beach, maharastra च्या उत्तरेत अगदी शेवटच्या टोकाला असलेला बीच. चला, बॅग्स रेडी आहेत सगळ्यांचे. खाली आपली tigore icng गाडी पण रेडी आहे. गणपती बाप्पा मोरया. आम्ही घेतलाय CNG break. जवळपास 29 जण आहेत दरवेज फॅमिलीमधले. 3 फोर व्हीलर आहेत आणि बाकी सगळे ट्रेनने येत आहेत. त्यांचं शूटिंग मयूर करतोय.
हॅलो गाईज, आपण आता दादर स्टेशनला आहोत आणि आज आपण चाललो आहे बोर्डीला. तर ही आपली ट्रेन आहे पोरबंदर gholvad. तर आता आपली ट्रेन दादर स्टेशनवरून सुटली आहे. आता आपला प्रवास घोळवडसाठी सुरू झालेला आहे.
घोडबंदर रोडनी फाउंटनला आपण आलोय आणि आता इथून आपल्याला जायचंय, राईट घ्यायचंय अहमदाबाद हायवेला. आमचा पण नाश्ता सुरू झालाय, आंबोळ्या आणि चटण्या. आमच्या मम्मीने सकाळी सकाळी मस्त आंबोळ्या केल्या. अरे खाली ना तू?
नाही.
मनोरच्या पुढे आलोय आपण. आता पुढे चारोटी नाक्यावरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे dahanu साठी आणि dahanu वरून पुढे बोर्डी. मुंबईवरून टोटल डिस्टन्स आहे 140 किलोमीटर. आपला dahanu चा लेफ्ट आलाय, चारोटी नाक्याला आपण पोहोचलोय आणि ट्रेनचे मेंबर सुद्धा तिथे gholvad स्टेशनला पोहोचले आहेत.
गाईज, आता आपण gholvad स्टेशनला पोचलो आहे. हे बघा, आपल्या समोरच आहे gholvad स्टेशन. तर आता आपण इकडून gholvad स्टेशनवरून आता आपल्याला रिक्षा पकडून 2 किलोमीटरचं अंतर आहे आपले जे स्टे आपण आज जो बुक केला आहे तिथपर्यंत. तर आपल्याला इथून स्टेशनवरून रिक्षा आहे, शेअर ऑटो आहे, जे आपल्याला 20 रुपये चार्ज करतात. तर आता आपण इकडून ह्या स्टेशनवरून आपल्याला पश्चिमला जायचं आहे हा ब्रिज चढून. हा बघा, हा ब्रिज आहे आणि हे gholvad स्टेशन आहे आणि हे आमचे सगळे फॅमिली मेंबर्स. तर गाईज, आता आपण पश्चिमला आलो आहे. तर पश्चिमवरून तुम्ही जस्ट ब्रिज उतरून खाली आला की इकडेच तुम्हाला समोर रिक्षा स्टँड आहे. तर मग रिक्षा स्टँडवरून तुम्ही इकडून रिक्षा पकडू शकता. इकडे शेअरिंग सिस्टम आहे, 20 रुपये पर सीट आहे. त्या हिशोबाने तुम्हाला जे आता आम्ही स्टे आम्ही बुक केलं आहे तिकडे जायला भेटेल. चला चला, बाय, भेटू.
थांबा थांबा, तुझ्या मागं मागे देतो.
हा, या या या.
Welcome to Dahanu. मग आराव नारळ पाणी प्यायचं आहे ना? डेस्टिनेशनला पोहोचलोय आपल्या पूज्य चित्रे गुरुजी विश्रामधाम बोर्डी. वाव, फर्स्ट टाइम बोर्डीला आलोय. समोरच bordi beach दिसतोय. चला चेक इन करूया. खूप सुंदर परिसर आहे, सगळा दाखवतो तुम्हाला.
आधी आतमध्ये जाऊन येतो.
गाडी पार्क केली आम्ही, चेक इन करायला चालू आहे. पण हे बघा सगळी गँग इथे आमची जमली आहे. हाय, ही बघा सगळी आपली गँग इथे रेडी आहे मस्तपैकी. मग कसं वाटतंय?
मस्त, एकदम छान.
आणि महिला मंडळ इकडे आहे, भारी वाटतंय ना?
आल्यासारखं वाटतंय. सगळी बोलवतात.
चित्रे गुरुजी सदन, इथेच आपण सगळे बुक केलेत. हाय वहिनी.
हाय.
आणि हा आपला रूम आहे विथ एसीचं वेगळं सगळे मी डिटेल्स टाकेन तुम्हाला. छान आहे, पण बेडिंग वगैरे एकदम क्लिअर आहे, क्लीन आहे. वॉशरूम आहे. फ्रेश होऊया, सगळ्यांना भेटायचं आहे, भरपूर मजा मस्ती येणार आहे. पण भूक लागली, दुपारच्या वाजता आहे 1:30, आधी जेवण करून घेऊया. नाही उजेड नाही. किती सुंदर परिसर आहे बघा. नारळाची झाडं एवढी छान वाटतात ना. ब्ल्यू स्काय आणि तो तिथे बीच आहे. चला पहिलं जेवण करून घेऊया. हे फोन ठेव, फोन ठेव आता, चल पिकनिकला आलाय. छान सिटिंग आउट आहे. सगळी गँग भेटली आहे, कल्ला चालू आहे. चला बुफे आहे लंच, बघूया काय काय दिसतंय. एवढ्या कल्ल्यात ऐकायला येईल तुला माहित नाही, पण जे व्हेज जिलेबी आहे व्हेजमध्ये, अचार, सलाड, चपात्या आहेत, एक फ्लॉवर बटर भाजी आहे, एक मूग आहे ना काकी का मटकी आहे, मूग आहे, राईस, दाल आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी आहे इथे चिकन, चिकन सुका आणि पापड सगळ्यांसाठी. वाव, मग कसं आहे जेवण? चांगलं आहे. पिऊ कसं आहे? भारी आहे. हे बघा इकडे सगळे यंगस्टरचा इथे काय कल्ला चाललाय बघा.
दाखव पर्सनली.
जेवण झाल्यानंतर आता थोडासा फेरफटका मारत आपण बीचकडे निघालोय. अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे.
हो, छान आहे आणि परिसर.
फुलपाखरू बघ, इतकी फुलपाखरं आहेत ना इथे. साफसफाई चालू आहे. परिसर छान स्वच्छ ठेवला ना यांनी.
दादा, तुला बटरफ्लायज एकदम जास्त प्रमाणात बघायचं ना, तिकडे चल, दाखवतो तुला.
ते तिकडे मागे पण आहेत त्या झाडांवर.
एक पॉइंट आहे इथेच आहे, एवढे बटरफ्लाय ना, एवढ्या टाईपचे.
बीच आहे पण एकदम सायलंट बीच म्हणता येईल याला थोडंसं, कारण बघा जास्त लाटा नाही आहेत, पण बऱ्यापैकी मोठा बीच आहे. भर उन्हात आम्ही आलोय बीचवर. बटरफ्लाईज बघा यार, सुपर. आणि व्हरायटी बघा, क्या बात है. ते बघा तिथे आणखीन आहेत. आणि एवढं जवळ आलोय ना तरी पण ते उडून जात नाहीये. आणि हे डॉर्मेटरी रूम आहेत आणि इथे गँग आमची मजा करते. जरा रूम बघू का तुमचा?
सगळे
सगळे झोपले. ओके,
हाच रूम ओपन आहे.
हे डॉर्म आहे ना? नाही, हे पण 2 बेडेडच आहे का? आत आणखीन आहे? ओके, 6 बेड. वाव, मस्त रे. मोबाईल ठेव रे, मोबाईल फेकून दिले जातील आधीच सांगतो पिकनिकला जे बघतील ते. Okay good. आम्ही 3 डॉर्म बुक केलाय आणि बाकीचे डबल बेडेड रूम. चला इकडे जाऊन बघूया. येऊ का घरात? थोडी साखर मिळेल? म्हणजे आपण शेजारी शेजारी राहत असतो तर असा सीन झाला असता. वाव, इथे आत एक 2 बेडेड आहे, इथे पण 2 सिंगल बेड आहेत. सुपर, म्हणजे 6 जणांची ऑक्युपन्सी आहे. वाव. आणि बाकी कॉमन आहेच, टॉयलेट बाथरूम वगैरे.
दरवाजा त्या साईडला जायला.
मस्त. Tea time. हा अरे चहा नाही घेतली?
ओ.
वाव, शंख शिंपले गोळा करणं सुरू झालंय आणि इव्हिनिंग बीच वाईब्स.
हे जरा ना वाळू काळपट आहे ना.
वाव, इकडे माशांचे विषय चाललेत वाटतं.
ह्याच्यात भेटतील खेकडे गेले तर.
काय खेकडे पकडायचे प्लॅन चालले
खेकडे खेकडे हय, खेकडे पकडूचा प्लॅन चालू असा. <laughs> गाय जण तुमका येता तर आमका टेक्निक सांगा.
आणि इथे सेल्फी चालू आहे.
ओ वाव यार, हे सही येतंय यार.
मस्त वाटतंय ना नाना? हा मग पारस, तू येणार नव्हतास,
पण आलो की नाही मी?
आणि आम्ही आलेलो आहे बीचवर फिरायला मस्तपैकी.
आलो की नाही मी?
तू आया नाही, तू लाया गया. आणखीन एक मेंबर आहे आमच्या बरोबर, मकाव. चावू नका मला. हे आफ्रिकन येणार या?
नाही नाही, South America.
South American. Okay,
Hello.
welcome to Bordi Macau. राईडचे मस्त ऑप्शन आहे तिकडे. कैसे राईड? हाँ, 100 रुपया. और उसका
ठीक है,
300 रुपया चार जन.
हे ठीक है.
मस्त आहे.
और इसका
हो हा ना. Sunset time. लाडक्या बहिणींचा स्पेशल व्हिडिओ. आणि इव्हिनिंग वाईब सुपर.
पल पल दिल के पास तुम रहती हो, जीवन मीठी प्यास ये कहती हो, पल पल के पास तुम रहती हो।
वा वा. हो गई ढल गया दिन हो गई प्यार सजना, लाख कर ले तू इनकार सजना, दिल प्यार. वाव, मस्त इथे शेकोटी पेटली आहे आणि शेकोटी बरोबर सगळ्यांची मैफिल जमली. थंडी वाजते का?
शेकोटीत कालवं भाजतोय आम्ही आता.
हा राव,
थंडी वाजते.
मम्मीला थंडी नाही होत वाटतं. अक्का काय झोपली की जागी आहे?
थंडी लागते. डोळे झोंबले. डोळे झोंबले.
कुटुंबियांसोबत दिवस कसा गेला ते कळलंच नाही.
हो, काहीच कळलं नाही.
अशीच मौज मस्ती अजून पण उद्या पण येणार आहे.
हो,
आजचा पहिल्या दिवशीचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. मस्त थंडी पडली आहे, समुद्राची गाज एवढी नाही येत आहे, पण समुद्रकिनाऱ्याचा फील एक सुंदर आहे.
खूप थंडी आहे.
मस्त तारे बघत छान आता आम्ही सगळे झोपी जातोय.
हो,
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.